मागच्या भागात आपण पाहिलं की मयूर पहिल्या आवाजात उठला. तो हसून म्हणाला, गुड मॉर्निंग स्वीटहार्ट. वन्या पण हसून म्हणाली, गुड मॉर्निंग. पण मयूर लगेच खटाळपणे म्हणाला, मी आता तुझ्याशी बोलणार नाही. असं कुणी उठवतं का कोणाला? सकाळचं किस दिलं पाहिजे ना. वन्या थोडीशी लाजून म्हणाली, उठलास ना आता? आणि तू माझ्याशी बोललास ना आता? वन्या कपाटातून कपडे काढायला निघाली. तेवढ्यात मयूरने तिचा हात पकडला आणि तिला भिंतीला टेकवलं. वन्या थोडी घाईघाईत म्हणाली, मयूर सोड ना, मला उशीर होतोय. मला नाश्ता तयार करायचा आहे आणि कॉलेजलाही जायचं आहे. मयूर खोडकरपणे म्हणाला, आधी मला माझा मॉर्निंग किस दे, मग तुला कुठे जायचं तिकडे जा. वन्या थोडीशी चिडून म्हणाली, असं कसं करता येतं रे, ही फसवणूक आहे. पहा आई बोलावत आहे. मयूर म्हणतो, कोणीही बोलावो, मला काही फरक पडत नाही. आज मी तुला सोडणार नाही. वन्या हसून म्हणाली, ठीक आहे, डोळे बंद कर. मयूरने डोळे बंद केले आणि वन्याने त्याच्या पोटात गोंजारत गुदगुल्या केल्या. पण आज मयूरने तिचा हात सोडला नाही. अखेर तिने त्याच्या कपाळावर गोड चुंबन दिलं. वन्या म्हणते, झालं का? आता सोड मला. मयूर हसून म्हणाला, thank you sweetheart. त्यानंतर वन्या आंघोळ करून स्वयंपाकघरात गेली. तिथे आई आधीच चहा बनवत होती. वन्याने सगळ्यांसाठी अप्पम, सांबार आणि चटणी बनवलं. सकाळचे सात वाजले असतील. मयूर, त्याचे वडील हरीश आणि बहीण वर्षिता नाश्त्यासाठी टेबलवर बसले. वन्याने सर्वांना नाश्ता वाढला आणि मग तीही त्यांच्यासोबत बसून खायला लागली. हरीश बोलले, बेटा हे पोहे फारच छान झाले आहेत, आमच्यासाठी बनवलेस त्याबद्दल धन्यवाद. वन्या गोड हसून म्हणाली, बाबा धन्यवाद कशाला, मी माझ्या कुटुंबासाठीच नाश्ता केला आहे. श्वेता म्हणाली, खरंच अगदी तुझ्या आईसारखी चव आहे याला. तेवढ्यात मयूर बोलला, स्वीटहार्ट पोहे तर भारीच झालेत, थोडी चटणी पास करशील का? सगळं वातावरण खूपच सुंदर होतं. तेवढ्यात हरीश एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, तुम्हा दोघांना हनीमूनसाठी कुठे जायचं आहे? वन्या तू ठरव आणि मला कळव, मी तिकीट बुक करतो. मयूर थोडा गंभीर होत म्हणाला, डॅड मला काहीतरी सांगायचं आहे. आम्ही कदाचित हनीमूनला जाऊ शकणार नाही. चार दिवसांनी मला मुंबईला परत जावं लागेल. श्वेता थोडी निराश झाली. ह्यावेळेसही तू फार दिवस राहणार नाहीच वाटतं, निदान एक महिना तरी राहा इथे. मयूर शांतपणे म्हणाला, सॉरी आई, पण जर मी गेलो नाही तर माझ्या कंपनीला तोटा होऊ शकतो. तेव्हा हरीशने वन्याकडे बघून विचारलं, बेटा तू काय ठरवलंस? तू इथेच राहणार की मयूरसोबत मुंबईला जाणार? वन्या थोडी विचारात पडली. माझे आईवडील इथे आहेत, तुम्ही दोघंही इथे आहात आणि माझं कामसुद्धा इथंच आहे. मला खरंच समजत नाही काय करावं. हरीश प्रेमाने म्हणाले, तुझं काम तू तिथूनच चालू ठेवू शकतेस. तू केव्हा हवं तेव्हा इथे येऊ शकतेस आणि मग मयूरही सोबत येईल. वन्या म्हणाली, ठीक आहे, मी संध्याकाळपर्यंत कळवते. त्या दिवशी तिने श्वेताताईंबरोबर स्वयंपाकघरात थोडं काम केलं आणि मग कॉलेजला गेली. लेक्चर घेतला आणि मग स्वतःच्या घरी गेली आईबाबांसोबत वेळ घालवायला. वन्याने त्यांना सगळी माहिती दिली. मयूर चार दिवसात मुंबईला जाणार आहे वगैरे. बोलून खूप हलकं वाटलं. दिनू काका म्हणाले, बेटा मग तुझा निर्णय काय आहे?
वन्याने स्पष्टपणे सांगितलं, माझं ठरलंय, मी मयूरसोबत मुंबईला जाणार. गीता काकू हसून म्हणाल्या, छान, पण थांब, चहा करून ठेवला आहे, तो घे आणि मग जा. चहा पिऊन वन्या आपल्या सासरी परत गेली. मयूरची कार दिसली नाही म्हणजे तो अजून आला नव्हता. ती खोलीत जाऊन फ्रेश झाली. आरशासमोर केस पुसत असतानाच तिला आरशात कोणीतरी उभं दिसलं. मयूर, तू केव्हा आलास? वन्या थोडीशी दचकली. मयूर हसून म्हणाला, केव्हापासून खिडकीतून माझ्या सुंदर बायकोकडे बघतोय. वन्याने डोळे वटारले. पुरे आता, जा फ्रेश हो, मी चहा करते. मयूर हसत गेला. वन्या किचनमध्ये गेली आणि सर्वांसाठी चहा बनवला. सगळ्यांनी एकत्र चहा घेतला आणि दिवसभर काय केलं यावर चर्चा केली. त्या चहावेळी वन्याने घोषणा केली, डॅड, मी मयूरसोबत मुंबईला जायचं ठरवलंय. मयूरने तिच्याकडे बघितलं. खरंच? तुला जर नको असेल तर कुणीही तुला जबरदस्ती करणार नाही. वन्या हसून म्हणाली, हा माझाच निर्णय आहे मयूर. हरीश बोलले, ठीक आहे मग, मी तुमच्या दोघांचं तिकीट बुक करतो. वन्या, उद्या एक दिवस तुझ्या आईवडिलांसोबत छान घालव. ठीक आहे डॅड, असं म्हणत वन्या त्या रात्री झोपायला गेली. त्यानंतर दोन दिवस वन्याने आपल्या आईवडिलांसोबत वेळ घालवला आणि मग सासरी परत आली. आपल्या आणि मयूरच्या दोघांचे सामान भरलं. मयूरच्या घरात आधीच काही कपडे होते. सगळ्यांचा निरोप घेत त्यांनी विमान पकडलं. मुंबईत ते दुपारी पोहोचले. मयूर आणि वन्या दुपारी मुंबईला पोहोचले. तेथून त्यांनी एक कॅब बुक केली आणि मयूरच्या अपार्टमेंटकडे गेले. मयूरचं घर दोन मजल्यांचं होतं. तो तिथे एकटाच राहत असे, पण आता वन्या त्याच्यासोबत होती. त्यामुळे ते दोघं आता एकत्र राहत होते आणि एकमेकांसोबत थोडा वेळ घालवणार होते. काय खाणार आहेस? आपण जेवण ऑर्डर करूया का? मयूरने विचारलं. ठीक आहे, पण इथं जवळपास काही रेस्टॉरंट आहे का? आपण तिथे जाऊन जेवूया, वन्याने सुचवलं. हो मग चला, बाहेरच जेवूया. मी आज मोकळा आहे. तुला काही हरकत नसेल तर आपण मुंबई दर्शनला जाऊया का? हरकत नाही, पण आधी जेवूया, वन्या म्हणाली. मग मयूर तिला जवळच्या एका प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला. त्यांनी दोघांनीही थाळी आणि एक गोड पदार्थ मागवला. वन्याला तिथलं जेवण खूप आवडलं. जेवण झाल्यावर ते दोघं पुन्हा अपार्टमेंटमध्ये परतले आणि थोडा वेळ झोपून घेतले. वन्या उठ, संध्याकाळ झाली आहे आणि आपण बाहेर जायचं आहे, मयूरने हळू आवाजात तिला उठवलं. वन्या पटकन उठली आणि अवघ्या पंधरा मिनिटात तयारही झाली. मयूर थक्क झाला, कारण ती पहिलीच मुलगी होती जिला तयार होण्यासाठी इतका कमी वेळ लागला होता. मयूरने ठरवलं की आधी तिला मरीन ड्राईव्ह दाखवायचं. हे मुंबईतलं सर्वात सुंदर ठिकाण आहे. आपण इथे सूर्यास्त होईपर्यंत थांबूया, तेव्हाचं दृश्य अजूनच सुंदर दिसतं. मयूर म्हणाला. हां, खूप छान आहे. धन्यवाद मला इथे आणल्याबद्दल. पण एक विचारू का? वन्याचा स्वर थोडा भावूक होता. हो, नक्की विचार. तू मला काहीही विचारू शकतेस, मयूर म्हणाला. वन्या शांतपणे म्हणाली, मी लहानपणापासून खूप लोकं गमावलेत. काही घरचे, काही मित्र. फक्त माझे आईवडील वानू आणि रीना माझ्यासोबत होते. आता तुझं आणि तुझ्या आईवडिलांचं प्रेम मिळालंय. पण तू मला कधीच सोडणार नाहीस ना? मयूरने तिचा हात घट्ट पकडला आणि शांतपणे म्हणाला, वण्या, मी तुला शेवटच्या श्वासापर्यंत कधीच सोडणार नाही. मी तुझ्यावर कायम प्रेम केलंय, अजूनही करतो आणि पुढेही करत राहीन. तू खूप विचार करतेस. हे सगळं सोडून फक्त या सुंदर सूर्यास्ताकडे पहा आणि आयुष्याचा आनंद घे. जे लोक आपल्याला सोडून जातात ते आपल्याकडून गेलेलेच असतात. आपण त्यांना थांबवू शकत नाही, पण आपण मात्र पुढे जाऊ शकतो. आता आपण दोघं मिळून प्रत्येक क्षण आनंदात घालवूया स्वीटहार्ट. मयूरने आपलं प्रेम अप्रत्यक्षपणे व्यक्त केलं, पण कदाचित वन्याला ते कळलं नाही. तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही, फक्त हलकेच मान डोलावली आणि तिचं डोकं मयूरच्या खांद्यावर ठेवून दिलं. मयूरने तिचा हात धरला आणि ते दोघं त्या सूर्यास्ताकडे शांतपणे पाहत बसले. सुमारे दोन तास ते तिथे शांत बसून होते. मयूर तिच्याकडे पाहत राहिला. ती किती गोड आणि प्रेमळ आहे. तो मनोमन ठरवून टाकतो की तिचं हृदय कधीही तुटू देणार नाही. तिचं प्रेम मिळेपर्यंत तो वाट पाहायला तयार होता. ही वाटचाल अनंत काळापर्यंत चालू राहील. चला मयूर, उशीर झाला आहे. आता मला आपल्यासाठी रात्रीचं जेवण बनवायचं आहे, वन्या म्हणाली. ठीक आहे, काळजी करू नकोस, आपण दोघं मिळून जेवण बनवूया, मयूर म्हणाला. अरे, तुला स्वयंपाक येतो का? ती थोडी गमतीने म्हणाली. अगं, तू भारतातल्या एका उत्तम शेफची बोलतेस. मी अनेक पदार्थाचे प्रकार बनवू शकतो, मयूरने हसून उत्तर दिलं. त्या संध्याकाळी मुंबईच्या मरीन ड्राईव्हच्या लाटांमध्ये दोन जीव एकमेकांजवळ येत होते, शब्दांशिवाय पण मनापासून. वन्याने मिश्किलपणे मयूरकडे पाहत विचारलं, नाही, मीच बेस्ट आहे. एक काम करूया का? आपण स्पर्धा करू. तू माझ्या डिशचा निकाल दे आणि मी तुझ्या डिशचा. ठीक आहे, चॅलेंज ॲक्सेप्टेड, मयूर हसून म्हणाला. मी पनीर आणि पुरी बनवणार आहे. मग मी पण तेच बनवते, वन्याने उत्साहात सांगितलं. झाले तर मग घरी जाऊया आणि स्पर्धा सुरू करूया. दोघंही घरी पोहोचले. फ्रेश होऊन ते स्वयंपाकघरात गेले. गव्हाचं पीठ कुठे आहे? वन्याने विचारलं. वरच्या शेल्फवर, अगदी उजवीकडे आहे, मयूरने सांगितलं. वन्या ते डब्बा खाली उतरवते आणि गमतीने गव्हाचं पीठ हातात घेऊन मयूरच्या चेहऱ्यावर फेकते. मयूर हसत तिच्याजवळ येतो. तोही हातात पीठ घेऊन तिच्या चेहऱ्यावर लावतो आणि लगेच पडून जातो. वन्या दोन हातांनी भरपूर पीठ घेते आणि त्याच्या मागे धावते. दोघंही गव्हाच्या पिठाने होळी खेळतात. धावता धावता वन्या घसरते आणि मयूर तिला पकडतो, पण त्याचवेळी तोही घसरतो आणि थेट तिच्यावर पडतो. क्षणभर नजर भिडते, श्वास थांबतो.
मयूर, वन्या हलक्या आवाजात म्हणते. सॉरी. मयूर पटकन उठतो आणि तिचा हात पुढे करतो. वन्या त्याचा हात धरून उठते. ते दोघे एकमेकांकडे पाहतात आणि हसून देतात. त्यांचे चेहरे पांढरट गव्हाच्या रंगात रंगलेले असतात, जणू चित्रपटातील एखादा रोमॅन्टिक सीन. गव्हाच्या डब्यातलं सगळं पीठ आता त्यांच्या चेहऱ्यावर आणि जमिनीवर पसरलेलं होतं. मयूर आधी चेहरा धुतो आणि झाडू घेऊन साफसफाई करतो. वन्या किचन काउंटर स्वच्छ करते. मयूर, पीठ तर संपलंय, आता काय बनवायचं? अगं राहू दे, आता मला भीती वाटते, अजून काही फेकलंस तर? पॅन, चाकू, काहीही. मयूरने डोळे मोठे करत चेष्टा केली. इडियट, मला भूक लागली आहे, मी पुलाव करते. तो पटकन होतो. वन्या म्हणाली. ठीक आहे, मग मी भाज्या चिरतो. मयूरनेही तयारी सुरू केली. अर्ध्या तासात पुलाव तयार झाला. दोघंही गप्प बसून जेवायला लागले. गव्हाच्या होळीमुळे दोघंही थोडे लाजलेले होते. कोणी बघितलं असतं तर काय म्हणालं असतं, हे दोघं वेडे आहेत. पण मयूरच्या मनात वेगळीच भावना उमटत होती. त्याला खात्री होती, वन्या असली की त्याचं जग सुंदर होतं. आणि हो, तिच्यासोबत तो वेडा होऊन प्रेमात पडलेलाच होता. जेवण झाल्यावर मयूर म्हणाला, झोपायचं वाटत असेल तर झोप, नाहीतर एखादा सिनेमा पाहूया दोघं मिळून. त्या रात्री त्या दोघांचं जग काही वेगळंच होतं. स्पर्धेच्या नावाखाली जवळ आलेले दोन मुलं आणि त्यांच्यात उमलतं एक सुंदर नातं. चल आपण एखादा चित्रपट बघूया, वन्याने उत्साहाने सुचवलं. ते दोघं तिचा एक आवडता चित्रपट बघू लागले. चित्रपटात एक रोमॅन्टिक सीन चालू झाला. छतावर मेणबत्त्यांच्या प्रकाशात डिनर, चांदण्याखाली प्रेमळ संवाद आणि मग चंद्र पाहत झोपणं. वन्या भारावून म्हणाली, किती गोड आहेत ना हे दोघं. मला पण असंच आवडतं. कॅन्डल लाईट डिनर, छतावर बसून तारे आणि चंद्र बघत जेवण आणि तिथेच झोपणं. मयूर हसून म्हणाला, हो ना, आणि जर जवळ एखादा हँडसम माणूस असेल तर ते आणखीनच रोमॅन्टिक होईल. Shut up idiot. वन्या त्याच्यावर थोडं खट्टू झाली. मग मयूर म्हणाला, अजून छान होईल जर हातात हात घेऊन एखादी लांब चालत फेरी मारली किंवा लाँग ड्राईव्हवर जाऊन आईस्क्रीम खाल्ला. आणि मग? वन्या त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, आणि मग काय? काही नाही, चल झोपूया. उद्या ऑफिस आहे, संध्याकाळी तयार राहा, आपण शॉपिंगला जाऊ. गव्हाचं पीठही विकत घ्यायचं आहे. ठीक आहे, good night. Good night sweetheart. पुढच्या दिवशी सकाळ. आजची सकाळ खूपच खास होती. पहाटेच वन्या उठली, अंघोळ केली आणि मग प्रेमाने मयूरला उठवलं. त्याच्यासाठी चहा आणि न्याहारी तयार करायला ती सरळ किचनमध्ये गेली. मयूरही लवकर फ्रेश होऊन तिला जॉईन झाला आणि दोघांनी एकत्र शांतपणे नाश्ता केला. मग मयूर ऑफिसला निघून गेला. वन्यासाठी आजचा दिवस वेगळाच होता. बाबांनी सुचवलेलं कॉलेजमधला इंटरव्ह्यू आज होता. ती थोडीशी नर्वस होती, पण आत्मविश्वासही तितकाच होता. इंटरव्ह्यू दिल्यानंतर काही तासांनीच तिला कॉल आला आणि हो, वन्याला इंग्रजी प्रोफेसर म्हणून जॉब मिळालेला.
तिला सगळ्यात आधी मयूरलाच सांगावंसं वाटलं. लगेच तिने कॉल लावला. हॅलो मयूर, तू बिझी आहेस का? तिने थोड्या उत्साहात विचारलं. मयूर सहज हसत म्हणाला, सध्या फ्री आहे. मला वाटतं तू मला ही बातमी सांगायला कॉल केला आहेस की तुला जॉब मिळाला. वन्या थोडी थक्क झाली. हो, पण तुला कसं कळलं? ती विचारते. मयूर मिश्किलपणे उत्तर देतो, माझं लक्ष चोवीस तास तुझ्यावर असतं स्वीटहार्ट. वन्या हसून म्हणाली, शटअप इडियट. मी आता मार्केटला चालले आहे किराणा आणायला. तू संध्याकाळी थकलेला असशील म्हणून मी एकटी जाते. स्वीटहार्ट, माझी काळजी घेतल्याबद्दल thanks. तू जॉईन कधी करणार? मयूरने विचारलं. पुढच्या महिन्यापासून, म्हणजे दहा दिवसांनी, एक फेब्रुवारीपासून, वन्या म्हणाली. ठीक आहे स्वीटहार्ट, काळजी घे, नंतर बोलू. घरी पोहोचल्यानंतर मला मेसेज कर, मयूरने काळजीपूर्वक सांगितलं. वन्याच्या चेहऱ्यावर गोड हसू पसरलं, कारण त्या दिवशी तिला एकच जाणवलं, स्वप्न पूर्ण होण्याची मजा आणि प्रेमातली काळजी, दोघींचं गोड मेल. त्या दिवशी दोघांचं नातं अजून घट्ट झालं. प्रेमामध्ये एक विश्वास वाढला, एक नवा टप्पा पार झाला. ठीक आहे, बाय, काळजी घे, असं म्हणत वन्याने मयूरचा फोन ठेवला. नंतर तिने लगेच तिच्या आईवडिलांना आणि मयूरच्या आईवडिलांना फोन करून ती खुशखबर दिली. सगळेच खूप आनंदी झाले. वन्या बाजारात गेली आणि घरासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू खरेदी करून घरी परतली. घरी पोहोचल्यावर तिने मयूरला मेसेज केला. संध्याकाळचे सात वाजले होते. मयूर घरी आला आणि वन्याने त्याला चहा व काही स्नॅक्स दिले. त्याने ते पटकन संपवले. बहुतेक तो दिवसभर उपाशीच होता. नंतर तो आपल्या रूममध्ये गेला आणि वन्या जेवण तयार करायला लागली. थोड्या वेळाने मयूर खाली आला आणि दोघांनी एकत्र जेवण घेतलं. मयूरने तिची किराणा सामान नीट लावण्यात मदतही केली. वन्याने ताजं हळदीचं दूध केलं आणि दोघं सोफ्यावर बसून दिवसभराचा अनुभव शेअर करत गप्पा मारत बसले. तुला काही हरकत नसेल तर आपण थोडं फिरायला जाऊया का? मयूरने विचारलं. ठीक आहे, मी दरवाजाची किल्ली घेऊन येते, असं म्हणून वन्या तयार झाली. घर लॉक करून दोघं रस्त्यावर फिरायला गेले. ते एकमेकांच्या शेजारी चालत होते. मयूरने तिचा हात धरला आणि बोटे एकमेकात गुंफली. थोड्याच अंतरावर एक आईस्क्रीम स्टॉल दिसला. मयूरने तिला विचारलं, तुला आईस्क्रीम खायचं आहे का? तिने हलकसं मान हलवून होकार दिला. मग मयूर दोन आईस्क्रीम घेऊन आला, तिच्यासाठी व्हॅनिला आणि स्वतःसाठी चॉकलेट. ते दोघं तिथेच उभं राहून चंद्राकडे पाहत आईस्क्रीम खात होते. मयूरचा चेहरा सतत वन्याकडे पाहत होता, पण वन्या त्याच्या डोळ्यात डोकावू शकत नव्हती. तिच्या मनात काहीतरी विचित्र भावना उमटत होत्या. त्याच्या नजरेत काहीतरी होतं जे ती समजू शकत नव्हती, म्हणून ती चंद्राकडे पाहत राहिली. आईस्क्रीम खाल्ल्यावर दोघं पुन्हा घरी परतले. मयूर तर बेडवर पडताच झोपी गेला. वन्याला मात्र डायरी लिहायची सवय होती. तिने तारीख पाहिली, एकवीस जानेवारी. अजून तीन दिवसांनी तिचा वाढदिवस होता. यावेळी ती पहिल्यांदाच घरापासून दूर कुटुंबाशिवाय वाढदिवस साजरा करणार होती. तिला खात्री नव्हती की मयूरला आठवतंय का, आणि तिने ठरवलं की ती त्याला सांगणारही नाही. डायरीत तिने आपली सगळी मनोव्यथा, भावना आणि भीती लिहून शांत झोपी गेली.
तेवीस जानेवारी. पुढचा दिवस दिवसभर घरकामात गेला. वन्याने सगळं आवरलं, झाडलोट केली आणि घर पुन्हा नीट सजवलं. मयूर ऑफिसला गेला होता. परत आल्यावर त्याने वन्याला सांगितलं, तयार हो, आपण बाहेर जातो आहोत. वन्या मनात म्हणाली, कदाचित वाढदिवसाचा सरप्राईज देणार असेल. तो तिला मॉलमध्ये घेऊन गेला. वन्या विचार करत होती की तो तिच्यासाठी एखादा ड्रेस घेईल. ती ड्रेस गाऊन्स बघू लागली. इतक्यात मयूर पुरुषांच्या विभागात गेला. वन्याला एक गाऊन खूप आवडला. ती त्याला बोलायच्या तयारीत होती, पण तेवढ्यात तोच तिच्याकडे आला आणि दोन कोट्स दाखवून विचारलं, या दोघांपैकी कोणता चांगला वाटतो? वन्याने एक निवडला. उद्या माझी एक मोठी क्लायंट मीटिंग आहे, म्हणून नवीन कोट घ्यायचं ठरवलं. चल, अजून काही खरेदी करायचं आहे, मयूर म्हणाला. वन्याचं मन खट्टू झालं की या मूर्खाला माझा वाढदिवस आठवतही नाही. ती गाऊन पुढच्या वेळेस घेईन असं मनात ठरवत त्याच्या मागे चालू लागली. मयूरने अजून खूप खरेदी केली आणि दोघं संध्याकाळी नऊपर्यंत मॉलमध्येच भटकत होते. तिथून मग ते मयूरच्या एका मित्राच्या घरी गेले. जेवायला आमंत्रण होतं. तिथे वेळ छान गेला, जेवणही झालं. वन्या मात्र खूप थकली होती. तिला घरी जाऊन झोपायचं होतं, पण मयूरचा काहीतरी वेगळाच प्लॅन होता. तो पुन्हा त्याच्या मित्रासोबत मॉलमध्ये गेला. वन्या मात्र त्याच्या मित्राच्या पत्नी दिव्यासोबत गप्पा मारत बसली. बोलता बोलता तिला समजलं की दिव्याचं शिक्षणाचं काम देखील त्याच कॉलेजमध्ये आहे जिथे वन्या जॉईन करणार होती. अखेर मयूर आणि त्याचा मित्र अकरा वाजता परतले. मयूरच्या हातात खूप साऱ्या शॉपिंग बॅग्स होत्या. ते तिथून निघाले आणि वन्याच्या मनात एकच विचार, काय खरंच त्याला काहीच आठवत नाही? पण पुढे काय होणार होतं हे वन्यालाही माहीत नव्हतं. गाडीत बसताच वन्या इतकी थकली होती की मयूरने गाडी सुरू केल्यावर काही क्षणातच ती झोपी गेली. घरी पोहोचल्यावर मयूरने तिला हलवून उठवलं. तिला वेळ पाहण्याचीही फुरसत झाली नाही, पण अंदाजे मध्यरात्रीच झाली असावी. तिचं मन थोडं खट्टू झालं, कारण ना आई बाबा कुणीच तिला फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या. दरवर्षी सगळ्यात आधी तेच फोन करायचे, पण यावर्षी काहीच नाही. मयूरने दरवाजा उघडला. सगळीकडे अंधारच होता. वन्या चांगलीच आठवते. ती निघताना हॉलची लाईट चालू ठेवली होती. आता ती काहीच पाहू शकत नव्हती, म्हणून तिने मयूरचा हात पकडण्याचा विचार केला, पण तो तिच्या बाजूला नव्हताच. तिने त्याला हाक मारली, पण तो उत्तर देत नव्हता. आता वन्या खूपच घाबरली होती. ती अंधाराला घाबरते. हळूहळू पुढे सरकत असतानाच कुणीतरी अचानक तिचे डोळे झाकले. त्या हातांचा स्पर्श मुलीचा होता. वन्या घाबरून किंचाळली. मयूर, मदत कर, कुठे आहेस तू मूर्खा? तिने घरात प्रवेश केला आणि सगळं अंधारलेलं होतं. मयूर कुठे आहेस, मदत कर रे मूर्खा. या स्वतःच्याच घरात मला किडनॅप केलं जातंय का? नक्कीच ह्याचा मूर्खाचा प्लॅन आहे. वन्या तिच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत होती, तेवढ्यात एका माणसाचा आवाज आला.
पळायचा प्रयत्न केलास तर तुझ्या नवऱ्याच्या डोक्यावर बंदूक आहे, तो धोक्यात आहे. मी तुझं काही करणार नाही, पण मयूरला हात लावशील तर तुला जिवंत ठेवणार नाही मी. आधी सोड मला, मग दाखवते मी. वन्या संतापात ओरडली. बस झालं, पुढे चल, मी डोळे उघडतो आणि बघू काय करते. ती पुढे गेली आणि तीच मुलगी रीना तिच्या डोळ्यांवरची पट्टी काढते आणि हॅपी बर्थडे वन्या. सगळे एकत्र ओरडले आणि अचानक सगळ्या लाईट्स लागली. घर सुंदर सजवलेलं होतं. तिचे आई वडील, सासू सासरे, वाणू आणि मयूरचे आई वडील सगळे तिला पाहून पुढे आले आणि मयूर तर केक घेऊन थेट तिच्या समोरच उभा होता. हॅपी बर्थडे स्वीटहार्ट, कसं वाटलं सरप्राईज? मयूरने हसून विचारलं. वन्या चिडून म्हणाली, हे काही सरप्राईज देण्याची पद्धत आहे का मूर्ख? मी एवढी घाबरले होते तुझ्यासाठी. कोण होतं रे जे माझा हात धरला आणि कोणाचा आवाज होता तो? मयूर हसत म्हणाला, ते दोघं तुझ्या मागे उभे आहेत. वन्या वळून पाहते तर रीना आणि आशिष. तर रीनाने तिचा हात धरला होता आणि आशिषने तो भीतीदायक आवाज केला होता. वन्या काहीच न बोलता आत गेली आणि एक मोठी काठी घेऊन परत आली. ती ती काठी दाखवत त्यांच्याकडे धावत गेली. ते तिघं हातात हात घेऊन पळाले आणि वन्या त्यांच्या मागे हसत हसत धावत होती. सगळे पाहून खदखदून हसत होते. ते तिघं शेवटी श्वेता मावशीच्या मागे लपले. वन्या ओरडली, आई बाजूला व्हा ना, आज मी या दोघांना सोडणार नाही. श्वेता हसून म्हणाली, मग मी पण तुला सोडणार नाही. तू माझ्या मुलाला ब्रेनलेस इडियट म्हणालीस आणि आता माझ्या दुसऱ्या मुलामागे धावत आहेस. वन्या चिडून म्हणाली, आई तो कायम माझ्याशी असंच काहीतरी करत असतो आणि हा दुसरा मुलगा मला एवढं घाबरवलं. मी पण तुमचीच मुलगी ना, माझी साथ द्या. आता सगळं घर हास्याच्या लाटेने गजबजून गेलं होतं आणि वन्याचा वाढदिवस एका गोंधळलेल्या पण खूप प्रेमळ अशा सरप्राईजने खास झाला होता. श्वेता हसून म्हणाली, अगं आता तू खूप निरागस वागत आहेस. मला माहिती आहे तू किती हुशार आहेस, पण आज तुझा वाढदिवस आहे ना, मग या तिघांना उद्या आपण दोघी मिळून शिक्षा देऊ. वन्या आईला घट्ट मिठी मारते आणि हसत होकार देते. मयूरने केक टेबलावर ठेवला. वन्या त्याच्याकडे जाते आणि त्याला घट्ट मिठी मारते. वन्या म्हणाली, thank you so much Mayur, आजचा दिवस इतका खास बनवलास, खूप सुंदर सरप्राईज दिलंस. मयूर हसत म्हणाला, तुझ्यासाठी काहीही स्वीटहार्ट, पण मला माफ कर, तुला घाबरवलं मी. वन्या शांतपणे मान हलवते, पण तेवढ्यात खोकल्याचा आवाज आला आणि दोघं लगेच बाजूला झाले. मयूरने तिचा हात धरला आणि ते दोघं टेबलजवळ गेले. वन्याने केक कापला आणि सगळ्यांनी हॅपी बर्थडे म्हणत तिचा आनंद दुप्पट केला. सर्वात आधी मयूरने तिला केक भरवला आणि मग वन्याने त्याला, त्यानंतर आई, बाबा, वणू आणि वर्षिता आणि मग आणि मग रीनाने सगळ्यांना गोड केक भरवला. वन्या म्हणते, आई हाच ना तुमचाच बनवलेला रवा केक, माझा आवडता.
गीता म्हणते, हो हो बेटा, आणि यावेळी श्वेताने पण मला मदत केली. वन्या म्हणते, thank you I, thank you आई, पण तुम्ही सगळे कधी आलात आणि हा केक कधी तयार झाला? मयूरने हसत उत्तर दिलं, स्वीटहार्ट, त्यांना झोपू दे, खूप दमले आहेत ते. सगळी माहिती उद्या देईन. उद्या आपण एक छोटी पार्टी ठेवली आहे, आता झोपूया. वन्या हसून मान डोलावते. सगळे हसत हसत आपल्या रूममध्ये झोपायला जातात. रात्री झोपायच्या आधी वन्या त्याच्याकडे पाहत म्हणाली, thank you Mayur, मी कधीच विसरणार नाही आजचा दिवस. आज माझ्यासोबत माझं सगळं कुटुंब होतं. माझे आई वडील, तुझे आई वडील, आपल्या दोघी बहिणी आणि आपले मित्र. Thank you खूप खूप. मयूरने डोळे मिचकावत उत्तर दिलं, thank you वगैरे काही नको गं, त्याऐवजी एक किस दे म्हणजे चालेल. वन्या हसून म्हणाली, तू नेहमीच असा मूर्खच राहशील. आता झोप ना, मला झोप येते. ठीक आहे sweetheart, good night. Good night. पुढचा दिवस चोवीस जानेवारी. सकाळी वन्या उठली आणि अंघोळ करून बाहेर आली तेव्हा मयूरही उठून बसला होता. वन्या हसून म्हणाली, वा, आज माझ्याशिवाय लवकर उठलास, कमाल आहे. मयूरने हसून उत्तर दिलं, गुड मॉर्निंग स्वीटहार्ट. हो, आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. वन्या थोडी गोंधळून विचारते, आज तुझी कुठली तरी महत्त्वाची मीटिंग आहे का? नाही गं, मी आज कुठेच जाणार नाही. आजचा पूर्ण दिवस तुझ्यासोबत आणि आपल्या कुटुंबासोबत घालवणार आहे. खरंच? मग चल पटकन तयार हो, तोपर्यंत मी नाश्ता करते. वन्या किचनमध्ये जाते, पण सगळं तयार होतं. अम्मा आणि आई दोघींनी आधीच सगळं बनवलं होतं. सगळे एकत्र बसून नाश्ता करतात, गप्पा रंगतात. अम्मा तिच्या बालपणीच्या गोड आणि खोड्या लाजीरवाण्या आठवणी सगळ्यांना सांगते. तेवढ्यात मयूर तिच्या शेजारी येतो आणि म्हणतो, वन्या चल जरा, तुला काहीतरी दाखवायचं आहे. वन्या मान डोलावते आणि त्याच्या मागे जाते. ते दोघं त्यांच्या रूममध्ये पोहोचतात. तिथं बेडवर एक डबा ठेवलेला असतो. हे उघड, मयूर म्हणतो. वन्याने तो डबा उघडला आणि जे तिने पाहिलं त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. तर वन्याने काय पाहिलं हे पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.